नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला तुम्हाला आतमधला छत दावते. तर हे बघा, नवीन आपण बनवलेला छत, ह्याच्या पायऱ्या पाक इथपर्यंत आल्यात, म्हणजे पूर्ण रूमच आटल्या गेली. लाईट नाही त्यामुळं तुम्हाला अंधार धुरकट धुरकट दिसतंय, पायऱ्या व्यवस्थित दिसत नाहीत. तर आता अजून ह्याच्यावर डेकोरेशन हे करायचं आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आणि छत जोडून जोडून लागली आहे भूक का नाही?
या बायानं मला तीन वाजले जेवायला, तीन.
नऊ बोटं केली तुम्ही हाताची, बोट नऊ केली.
काय मी रडलो असतो पण शिव झोपली त्यामुळे मा- मी दाबलंय माझं रडणं.
हां होय,
साडेतीन वाजल्यात, साडेचार वाजल्यात, मला अजून जेवा आता जेवाय बसलोय.
मी काय जेवण घेऊन बसली होती काय? तुम्हाला जेवायचं कळलं नाही होय?
अगं ती छत आणण्याजोड सामान बाहेर काढ, कुरू कुरू मला सकाळपासून माग लागलीस.
किती खोटं बोलाव, किती खोटं बोलाव.
किती खोटं बोलावा.
हम्म.
घाट्याला टाइम दाव त्यांना, टाइम दाव त्यांना खरं किती वाजले ते.
चला डेकोरेशन करायचं आहे आपल्याला अजून. आता आपल्याकडे आता घड्याळच नाही, त्यामुळे टाईम कुठं दाव दाव का?
माझ्या फोनमधनं दाव की म्हणजे कळन खरंच.
तर मित्रांनो तुम्हाला टाईम दावते आता मी. दोन वाजल्यात, हे बघा, दोन वाजून एकोणीस मिनटं. आणि चिव इथं झोपलेली आहे. ती उठली ना तर काहीच काम करू देत नाही, त्यामुळे आता पटापटा काम आवरायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. लक्ष्म्या कशा घरात घेतोय, पुन्हा डेकोरेशन कसं आहे, साध्या पद्धतीने आम्ही पत्राच्या शेडमध्ये डेकोरेशन करणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
काय दिलं मम्माना? चुंगू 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 चुंगू.
चिवड्या हा
मोबाईल मोबाईलमध्ये मिस कॉल.
मोबाईल मध्ये.
तर मित्रांनो आता सगळी तयारी झालेली आहे, असे पाऊलं काढलेले आहेत आणि इथं तुळशीजवळ पूजा करायची आहे. आणि इथं काढलेली मी अशी छोटीशी रांगोळी. जर चला तुम्हाला आतमध्ये दावते कुठवर तयारी आलेली आहे. हो,
मी ना राम गेले पैसे थांबायला.
तर हे बघा, असा प्रकारे छत दिलाय. अजून ह्याला डेकोरेशन करायचं राहिलेलं आहे. आणि इथं आपल्या महालक्ष्मी आहेत. हे बघा, इथं आपल्या महालक्ष्मी आहेत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला कळन की मी कशी महालक्ष्मीला साडी घालणार आहे, काय डेकोरेशन कसं होतं आहे काय. ओ तर मित्रांनो काल खूप उशीर झाला, लक्ष्मी आतमध्ये घेतल्या, पुन्हा डेकोरेशन हे खूप म्हणजे खूप उशीर झाला, त्यामुळं व्हिडिओ नाही मी शूट केला. आता तुम्हाला दावते, चला लक्ष्म्या कशा केल्यात, कशा नटवल्यात, काय काय केले, चला.
आणि ह्यांनी आणि चिव झोपलेले आहेत, कारण की त्यांचं बी जागरण झालेलं आहे. चला बघूयात. आणि चल, आणि चल धाव, आणि चल, आणि चला चला की जा की म्हणून जा.
जाऊ की.
तर मित्रांनो हे बघा इथं बसले आहेत दोघ जण. व्हिडिओ ब ओ हां व्हिडिओ बनवायच्या नादात किती वाटोळ केलं. हो विठ्ठल विठ्ठल ते दाखवू आहे. तर मित्रांनो हे बघा आमच्या लक्ष्म्या, हे आहे पिलवंड हो, आणि हे आहेत लक्ष्म्या. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. बाय. हां बाय. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपल्या व्हिडिओमध्ये जे असतात अमर गोडसे त्यांच्या घरच्या बी लक्ष्मी आम्ही दाखवणार आहे. हे बघा किती छान कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. हो काय बाळ आहे वय, कुठे आहे बाळ? देऊ का तुझ्याजवळ? देऊ का? देऊ का बाळ तुझ्याजवळ? बाळ हो का मित्रांनो, इथं कशा राशी मांडलेल्या होत्या, तर चिवणी ही करामत केली आहे बघा. काय चला बाहेर. नाही काय नाही काय नको बाबा, या म्हणा त्यांना, या जेवा या, आरती करायची. हा बाय म्हणा, चला बेश.